आज ना माझ्या लक्षातच राहिलं नाही की मला आज पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. कधी कधी असं होतं, आपण केलेल्या कामामध्येच रमून जातो आणि त्याच्यातच खूप वेळ जातो आणि आपण जे काम करायचं ते विसरूनच जातो. तर असंच माझ्यासोबत आज काहीसं घडलं होतं. तर जय श्री कृष्ण मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मला आज बनवायचा होता पुरणाचा स्वयंपाक. ते कशासाठी तर मी पुढे तुम्हाला सांगतेच. तर मी विसरूनच गेले, मला एक ड्रेस शिवायचा होता माझाच, तर मी तेच शिवत बसले आणि ते कंप्लीट होईपर्यंत माझ्या लक्षातच आलं नाही की अरे बाबा आज आपल्याला पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर मी तेच ड्रेस शिवत बसले आणि वेळ कधी निघून गेला कळालंच नाही. आणि किती दिवस पेंडिंग असलं तरी चालते, पण हाती घेतलेले काम मी करूनच टाकते, पेंडिंग ठेवतच नाही. त्याच्यामुळे मी ड्रेस मग अर्धवट ठेवलं नाही, पूर्ण शिवून टाकलं. नंतर लक्षात आलं की मला आज पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. रोजच्या रोजच्या टाईमसारखं मला मला वाटलं आज टाईमच झालं नाही आपलं स्वयंपाकाचं, म्हणून निवांत ड्रेस शिवत बसले. नंतर लक्षात आलं की अरे बाबा आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे आज. मग फटाफट किचनमध्ये आले, चहा ठेवायची टाईम झाली होती, चहा पिलं आणि लगेच स्वयंपाकाला लागलं. स्वयंपाक पुरणाचा असल्यामुळे म्हटलं आपू सुगरणीसारखं स्वयंपाक तर करतोयच, तर आपण साडी नेसून स्वयंपाक करावा. मग साडी नेसण्यामध्ये अर्धा तास गेला, तर अर्धा तासामध्ये साडी नेसून झाली माझी. मग लगेच किचनमध्ये येऊन चहा वगैरे करून, चहा वगैरे पिऊन मग स्वयंपाकाची तयारी केली. आता उशीर झाला म्हटल्यावर तर हरभऱ्याच्या डाळीचं पुरण शिजणारच नाही. तर मी एक ट्रिक काढली मुगाच्या डाळीचं, जे की आमच्या घरी बनवतात कधी कधी मुगाच्या डाळीचं पुरण, म्हणजे माझ्या माहेरी. तर इथं बघा मुगाच्या डाळीचं पुरण मी टाकत आहे. दोघांसाठी 2 वाट्याच पुरण टाकत आहे, कारण की शिजून जास्त होणार आहे. त्याच्यामुळे मी 2 वाट्या मुगाची डाळ स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलं, नंतर कुकरमध्ये टाकून घेतलं. कुकरला जेवढं म्हणजे आपली डाळ असते त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथं मी 2 वाट्या मुगाच्या डाळीसाठी मी इथं 2.5 ग्लास पाणी टाकले, कारण की आपल्याला आमटीला पाणी काढायचं असते आणि त्याच पाण्याची आमटी करायची असते. तर इथं मी 2.5 ग्लास पाणी टाकलेले आहे. फक्त 2च शिट्या येऊन द्यायच्या, डाळ जास्त शिट्या आले तर जास्त डाळ अशी मऊ चिकट होऊन जाईल. 2 शिट्या येऊ द्यायच्या आणि थोडीशी मोकळी मोकळी डाळ असू द्यायची. तर इथं बघा मी लावते आता कुकर आणि 2 शिट्या आलं की बंद करायचं. जास्त वेळ लागत नाही आणि लवकर होऊन जातं हा पुरण. आता म्हणजे हरभऱ्याच्या डाळी इतकं टेस्टी राहत नाही, परंतु लवकर होऊन जातं. परत एवढं काय टेस्ट वाईट पण नसते, छानच असते. पण हरभऱ्याच्या डाळीचा टेस्ट खूप छान असतं. आता काय करणार, उशीर झाला, डोक्यातूनच निघून गेलं. आता मग मुगाची डाळ लवकर लवकर पुरण लावून घेतले आणि इथं मी पुरण शिजेपर्यंत इथं आमटीची तयारी करून घ्यायची. असं केल्यावर आपला स्वयंपाक लवकर होतं. तर इथं मी आमटीसाठी कांदे वगैरे कापून ठेवत होते, मिरची, कढीपत्ता वगैरे. आणि मधी मधी रियाचं चुडबुड चालूच होतं आणि तो मला सारखं बोलतच असतो आणि माझ्या मागे मागेच असतो, काही करो. इथं बघा खाली दिसतंय तुम्हाला. आणि इथं आपली डाळ पण शिजलेली होती, एकदम छान डाळ शिजून तयार झालेली होती. तर मी सांगितलं होतं ना तुम्हाला इथं आमटीसाठी पाणी काढून घ्यायचं आहे म्हणून, तर तेच इथं मी पाणी काढून घेत आहे. आणि जेवढं आपल्याला आमटी करायची आहे तेवढं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे सगळं पाणी निथळून घ्यायचं, डाळीमध्ये पाणी ठेवायचं नाही अजिबात, कारण की आपण त्याच्यामध्ये साखर टाकल्यावर अजून पाणी पाणी होऊन जाईल, आपल्याला घोटायला जास्त वेळ लागेल.
तर इथं बघा मी किती छान असं घोटून झालेली आहे डाळ. आपल्याला मिक्सरला वगैरे धरायची पण गरज नाही, एवढी मस्त डाळ शिजून तयार झाली. डाळीचा एक पण दाणा दिसत नाही बघा, किती मस्त मिळून शिजून आली आपली डाळ. आणि इथं असं घडसून घेतलं का झालं पळीनं आपल्या. तर इथं मी 2 वाट्या डाळीसाठी 1.5 वाटी साखर टाकते. जेवढी आपली डाळ असते त्याच्या दीडपट टाकायचं असतं. मग जेवढी डाळ आणि तेवढं साखर म्हणलं तर जास्तच गोड होऊन जातं. त्याच्यामुळं आहे ना मी इथं दीडपटच डाळ टाकते. आणि कोणी सप्पं खाते आणि कोणी गोड खाते, ज्याच्याप्रमाणे त्याला साखर टाकायची असते. पण मी इथं हरभऱ्याची डाळ असो किंवा मुगाची डाळ, डाळीपेक्षा अर्ध वाटी कमीच टाकते. म्हणजे 2 वाट्या घेतलं तर 1.5 वाट्या, 3 वाट्या घेतलं तर असं म्हणजे 2.5 वाट्या साखर टाकायची. तर इथं बघा आपल्याला म्हणजे एकदम कमी गॅसवर ठेवून आपल्याला सारखं असं घोटून घ्यायचं आहे. आपण खवा घोटतो ना सारखं असं हलवत राहतो, त्याप्रमाणे आपल्याला इथं डाळीला हलवत राहायचं आहे. तर इथं मी तिकडं गॅसवर तांदूळ पण ठेवले होते. इकडं घोटेपर्यंत तिकडे आपले तांदूळ शिजून जातील, त्यासाठी मी तिकडे तांदूळ पण ठेवले होते. आणि म्हणजे उशीर झाला, अजून घाई घाई केलं की आपल्याला जास्तच वेळ लागतो, त्याच्यामुळे किती उशीर हो घाई करायची नाही, अजून डबल काम वाढून बसतो त्याच्यामध्ये. तर इथं बघा मी सारखं हलवत होते, पुरण घट्ट होईपर्यंत असं सारखं हलवून घ्यायचं. हलवलं नाही का आपली डाळ असं करपून जाते, नाहीतर खाली करप लागते. तर इथं माझं डाळीचं घट्ट झालं होतं. तर इथं मी आमटीची तयारी करत होते. तर पातेल्यामध्ये कांदा भाजून घेत होते आमटीसाठी आणि डाळीचं पुरण ना मी एका परातीमध्ये पसरून ठेवलेले होतं. तर इथं मी कांदा भाजून टाकत असते, तेलामध्ये लालसर होऊन द्यायचा एकदम कांदा. कांदा भाजून मिक्सरला धरून टाकलं का आपल्या याला ना आमटीला छान घट्टसरपणा येतो, जास्त पातळ होत नाही आपली आमटी. तर इथं बघा माझं पुरण रेडी झालेले होतं, म्हणजे परातीमध्ये काढून ठेवलेले होतं मी इथं घट्टसर होण्यासाठी, म्हणजे छान थंड होण्यासाठी आणि घट्टपणा पण येतो पुरणाला. तर ते सुद्धा मी इथं काढून घेतलं. आणि आपली इथं कांदे भाजून झालेत, कांदे थोडं जास्तच लाल झालेले आहेत. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले कांदे आणि भाजलेल्या खोबऱ्याची पूड आणि धने पावडर आपल्याला गरम मसाला सोबत टाकून घ्यायचा. आणि इथं ना मी घरी बनवलेला काळा मसाला पण टाकून घेतलेला आहे, जे की खूपच स्ट्रॉंग आहे म्हणून थोडंसं टाकून घेतलेलं आहे. हे सगळं ना आपल्याला मिक्सरला धरून घ्यायचं आहे. तर ह्याला थोडंसं मिसळून येण्यासाठी थोडंसं पाणी टाकून धरते, कारण की छान मिसळून येते आणि लवकर पण धरण्यामध्ये येईल थोडंसं पाणी टाकल्यावर, नाहीतर कोरडं कोरडं किती वेळ ते कोरडं कोरडंच धरावं लागेल. त्याच्यामुळे इथं बघा किती छान मिसळून आलेले आहे, थोडं धरून घेतलेले आहे. तर इथं आमटीला फोडणी देत आहे मी. तर इथं पातेल्यामध्ये तेल टाकलं गरम व्हायला आणि त्याच्यामध्ये कांदा, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सगळं आपल्याला तेलामध्ये लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. सोबतच लसण अद्रकचं पेस्ट टाकायचं आणि ते पण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि लसण अद्रकची पेस्ट आपल्याला एकदम बारीक करून टाकायची नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं.
कारण की आमटीला जास्त टेस्ट येते जाडसर ठेवल्यानं. फाईन पेस्ट टाकलेला तेवढं टेस्ट येत नाही, त्याच्यामुळे मी जाडसरच टाकते. तर इथं लाल तिखट आणि हळद पण टाकून घेतलेले आहे आणि जे आपलं वाटून घेतलेला मसाला होता ते पण टाकून घेतलेले आहे आणि असं मस्त भाजून घेतलेले आहे. आणि हे भाजून झालं का आपल्याला असं चिंचेचं पाणी टाकायचं आहे. मी चिंचेचं पाणी आधीच तयार करून ठेवलेले होतं. चिंचेचं पाणी टाकलं का आपल्याला जे जाळीचं पाणी बाजूला ठेवलेले होतं ना ते सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर हे सगळं असं मिश्रण ओतून घेऊन त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे इथं आणि याला छान उकळी येऊ द्यायची. तर हे असं एकदम छान उकळून द्यायचं. तर मी आज कशासाठी पुरणाचा स्वयंपाक करते ते तुम्हाला सांगतेच. तर आजच्या दिवशीच आमचे मामा देवाघरी गेलेले आहेत, तर त्यांची आज पुण्यतिथी होती म्हणून मला नैवेद्यासाठी पुरणाचा स्वयंपाक करायचा होता. तर मी त्यासाठीच इथं पुरणाचा स्वयंपाक करत होते. तिकडं आमटी बारीक गॅसवर उकळायला ठेवलेली आहे आणि इथं एक कढई घेतलेली आहे, तेल टाकलं, त्याच्यात हिंग टाकलं, लसण, जिरे, कांदे हे सगळं टाकून घेतलं फोडणीचं. तर इथं मला बटाट्याची भाजी बनवायची होती. भरट भाजी बनवायला वेळ लागत होतं, त्याच्यामुळे मी शॉर्टकट निवडला, बटाट्याची भाजी करायची, सुक्का भाजी. तर इथं बटाटे कापून ठेवलेले होते छोटे छोटे. तर इथं मी बटाट्याची भाजी करते कारण की लवकर पण होते आणि वेळ पण वाचणार आपला. भरट भाजी आवडते पण काय करणार, उशीर झालेला म्हणून मी इथं बटाट्याची भाजी मस्त बनवून घेत होती. आणि इथं सुका भाजीच बनवत होती कारण की पातळ भाजी आपली आमटी झालेली आहे. तर इथं माझं सगळं तयार झालेले होतं, फक्त मला रोट्या तेवढे लाटायचे होते. तर इथं मी रोट्या लाटून घेत आहे. तर बघा एकदम मौसूद पीठ चुरून ठेवलेले आहे गव्हाचं आणि एकदम पातळ पीठ चुरायचं, पहिलं घट्टसर करायचं, त्यानंतर आपल्याला मऊ करूनच पातळ करायचं आहे. एकदम पाणी ओतून पातळ करायचं नाहीये. त्यानंतर आपल्याला इथं तेलामध्ये पीठ भिजवून ठेवायचं आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ आपल्याला तेलामध्ये भिजवून ठेवायचं, म्हणजे जास्त तेल लावून असं आपल्याला मऊसूद करून भिजवून ठेवायचं. तर आपली रोटी असं एकदम मौसूद होणार आहे. तर इथं बघा जेवढा मी पिठाचा गोळा घेतलेला आहे तेवढाच आपल्याला पुरणाचा पण गोळा घ्यायचा आहे. हे बघा पीठ जास्त आणि पुरण कमी घ्यायचं नाही, तर आपल्याला पीठ पीठ लागणार आहे रोटी. तर जेवढं पीठ घेतलेले आहे तर मी तेवढंच पुरण घेतलेले आहे. तर इथं पीठ आणि पुरण समान प्रमाणामध्ये घेऊन गोळा तयार करून घेतलेला आहे. ह्या पद्धतीचा गोळा म्हणजे तयार केलेला आहे. तर आता इथं आपल्याला लाटून घ्यायची आहे रोटी. रोटी लाटताना आपल्याला हलक्या हाताने रोटी लाटायची आहे ह्या पद्धतीने, जास्त असं भार टाकायचं नाही, नाहीतर रोटी फुटून जाईल. तर आलटून पलटून रोटी लाटायची. तर असं केल्यावर काय होतंय, एकीकडे जाडसर आणि एकीकडे पातळ होत नाही, समान प्रमाणामध्ये रोटी लाटण्यामध्ये येते आणि पुरण सगळीकडे पसरते. तर ह्या पद्धतीने रोटी लाटायची. तर इथं बघा रोटी लाटून झालेली आहे. तर एकदम छान असं तेल लावून घ्यायचं रोटीला जास्त प्रमाणामध्ये, जेणेकरून चिटकत नाही रोटी तव्यावर.
तर इथं रोटी टाकून घेत आहे बघा. एकदम म्हणजे जास्त हाय फ्लेमवर पण गॅस ठेवायचा नाही, मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आणि असं मस्त छान खरपूस रोटी भाजून घ्यायची. इथं फुगते बघा माझी रोटी. आणि असं ह्याच पद्धतीने सगळ्या रोट्या बनवून घेतलेल्या आहेत मी, एका पाठोपाठ एक. अजून रियांचे पप्पा पण आले नव्हते, ते पण थोडं बरं वाटत होतं, कारण की त्यांना आज थोडा उशीर झाला होता. तोपर्यंत माझा स्वयंपाक पण होऊन जाईल. तर स्वयंपाकाला नाही म्हणता मला 8:30-9 वाजले, 2-2.5 तास तरी गेले स्वयंपाकामध्ये. पुरणाचा स्वयंपाक म्हणल्यावर किती फास्ट केलं तरी आपल्याला 2.5 तास तरी लागणारच आहेत ना. आणि दोन दोन गॅसवर केला म्हणून थोडा लवकरच झाला. तर एका पाठोपाठ असे पटापट रोट्या लाटून घ्यायच्या आणि रोट्याचा उंडा भरून ठेवायचा नाही, भरून ठेवलं का ते ओला होऊन जातो. तर इथं बघा असं मस्तपैकी ताट मांडून घेतलेले आहे आणि देवाला पण दाखवायचं होतं आणि मामाच्या फोटो पुढे एक आणि देवापुढे एक असं दोन ठेवलेले होते आणि असा मस्त ताट मांडून घेतलेला. आणि इथं बघा रियांचे पप्पा पण आले होते आणि इथं मी चौरंगावर मामाच्या फोटोची पूजा पण मांडलेली होती. तर इथं बघ काही क्लिप घेत होत्या, ताट खूप सुंदर दिसत होतं. आणि सई एक विसरले, कुरडी पापडे वगैरे काढलेच नाही मी, खूप उशीर झाला होता. रियांचे पप्पा पण आले होते, आम्ही दोघांनी इथं मिसळून पूजा करून घेतली. तर इथं असा होता माझा आजचा पुरणाचा स्वयंपाक. आजचा व्लॉग आवडल्यास तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच भेटू आपण नवीन ब्लॉग.